आज आपण तयार करणार आहोत एकदम खुसखुशीत अशा आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या. त्यासाठी इथे मी 2 कप गूळ असा विरघळवून घेतला आहे आणि हे पाणी थंड होण्यासाठी ठेवले आहे. एका भांड्यामध्ये 2 कप गव्हाचे पीठ आणि अर्धा कप बेसन घेतले आहे. बेसन घातल्यामुळे आपल्या कापण्या आहेत ना वातड होणार नाहीत. थोडेसे मीठ घालून घेऊया आणि हे पीठ छान मिक्स करून घेऊया. एकीकडे गॅसवरती 2 मोठे चमचे तेल मी गरम होण्यासाठी ठेवले होते. हे एकदम कडकडीत तेल आपण या पिठामध्ये घालून घेऊया आणि सर्व पिठाला हे तेल छान चोळून घेऊया. हे पहा, इथे मी सर्व पिठाला छान हे तेल चोळून घेतले आहे. हे पीठ मी न चाळताच घेतले आहे, कारण गव्हाच्या कोंड्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते आणि फायबर आपल्या शरीराला खूप पौष्टिक असते. इथे आपले हे गुळाचे पाणी थंड झाले आहे. आता थोडे थोडे करून याचा घट्टसर गोळा मळून घेऊया. आपल्याला याच पाण्यामध्ये गोळा मळायचा आहे. एक्स्ट्राचे पाणी वरतून घालायचे नाही, नाहीतर आपल्या कापण्या आहेत ना त्या गोड होणार नाहीत. हे पहा, इथे माझा हा गोळा बनवून तयार आहे, मस्त तयार झाला आहे. आता 5 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून देऊया. जास्त वेळ ठेवायचा नाही, आपण यामध्ये गूळ घातला आहे त्यामुळे हे पीठ सैलसर होऊ शकते. तर 5 मिनिटं झालेले आहेत, पीठ छान मळून घेतले आहे. हे पहा, याचा एक छोटासा गोळा काढून घेते आणि याची चपाती लाटून घेते. पहा मस्त. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, त्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. छोटी चपाती मी लाटून घेतली आहे. वरतून खसखस लावून घेऊया. खसखस लावल्यामुळे आपल्या कापण्या एकदम खमंग अशा लागतील आणि हे लाटून घेऊया. अगोदरच खसखस घातल्यामुळे अशी छान प्रेस होऊन खसखस बसते. शेवटी जर खसखस लावली तर या कापण्या तळताना ना तेलामध्ये खसखस निघून पडते. हे पहा, इतपत जाड मी ही चपाती लाटून घेतली आहे. आता आपण याच्या कापण्या कट करून घेऊया. एकीकडे गॅसवरती मी तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. फुल गॅसवरती सर्वात प्रथम तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस स्लो ठेवायचा आहे आणि एक एक कापण्या करून तेलामध्ये सोडायच्या आहेत. गूळ तेलामध्ये पटकन करपतो, त्यामुळे स्लो गॅसवरच एकदम खरपूस अशा ह्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, एकसारख्या रंगावर आपण ह्या कापण्या तळून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या कापण्यांना खूप छान कलर आला आहे आणि एकदम खुसखुशीत अशा आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार आहेत. तुम्हीही ह्या कापण्या नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या त्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.